सर्व महिला इथं भाकरी करतात. सकाळी पहाटे लवकर उठून त्यांनी सगळं सगळं आंघोळ वगैरे करून आता भाकरीला सुरुवात केलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. माऊली, उरकलं का तुमचं सगळं? आंघोळ वगैरे करून?
आंघोळ करून, खाऊन पिऊन आता प्रस्थान.
नाही, नाश्ता आणि चहा घेतला असेल.
नाही, नाश्ता झाला आणि चहा व्हायचा.
हा हा हा
चहा होतोय अजून.
बरं, काय भावना आहे तुमच्या? आता तुम्ही पार पंढरपूरच्या देवाच्या उमऱ्यावर, उमऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहेत आज.
आज आनंदी आनंदच आहे आज.
हा हा
आज माऊलीचे तुकाराम महाराज भेट होणार आहे.
हो.
तर आता आम्ही जाणार सोहळ्यामध्ये.
हा हा
भरपूर मजा करणार आहे आता.
हा हा मजा करणार म्हणजे अभंगाचा
आनंदी आनंद, हो, हो.
आनंदी आनंद लुटणार आहे.
अभंगाचा आनंद
हा.
घेणार.
आस्वाद घ्यायचा. हा हा माऊली, तुमची काय भावना आहे?
आमची भावना एकदम आनंदी आनंदी आहे भाऊ. आज जसं काय दसरा दिवाळी साजरी करतोय आम्ही.
हा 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 हाय हाय. अजून काही अभंग वगैरे आहे का तुम्हाला एखादा अभंग? बरं बरं. बघा, हे भोळे वारकरी आहेत, तरी परंतु त्यांना पंढरीच्या पांडुरंगाची फार ओढ लागलेली आहे. किती वारे आहे तुमची आता ही?
ही आपली पाचवी वारी.
पाचवी वारे. हा हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
हा, बघा, हे दादा आहेत, आपल्या पिंपळगावचेच आहेत. दादा, कसं वाटतंय आता?
एकदम छान वाटते वारीमध्ये आल्यामुळं. एकदम मस्त वाटते.
हा.
आणि अशीच वारी आम्हाला घडत राहावं माझ्या 7 वाऱ्या झाल्या आता.
किती वारे झाल्या तुमच्या? पायी वाऱ्या झाल्या सात.
पायवाऱ्या झाल्या.
आनंद वाटतो?
आनंद एकदम छान वाटतो.
हा हा. तुम्ही आळंदीवरून होते?
आळंदीहून.
काय त्रास वगैरे झाला?
काय नाही, काय नाही. होतो त्रास, पण चालतंय सगळं, होतं व्यवस्थित.
मग चालून त्रास झाला असेल ना?
नाही नाही, होतो थोडाफार.
हा हा काय कंबर वगैरे दुखते?
पण व्यवस्थित वाटतं. काय नाही, काय नाही.
हा हा.
ठीक आहे.
बघा, हे दादा आलेले आहेत, हे संजय बारोकर, हे आपले काल आलेत. हे आदरणीय प्रभाकर बांगर, पुणे जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष आणि आदरणीय हरिभक्त परायण रमेश थोरात चांडोली आणि आदरणीय तुकाराम गावडे यांना ते गाडीने घेऊन आलेले आहेत. आज ते पायी वारी करणार आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही आता गाडी कुठं नेणार त्यांची?
गाडी आता पुढे घेऊन जाणार मुक्कामाला वाखरी.
हा हा.
आणि मग मी येणार परत पाठीमागं चालायला तुमच्या संग, त्यांच्या संग.
हो हो.
आणि मग संध्याकाळी आपलं मुक्कामाच्या ठिकाणी ठीक आहे. आणि उद्या दर्शन करून घरी.
हा हा. आणि अभंगाचा आस्वाद घ्यायचा तुम्ही आहे ना, गाडी लावल्यानंतर परत पाठीमागे यायचं.
हा.
जसं शक्य होईल तसं, पण
हा.
अभंगाबरोबर म्हणजे टाळकऱ्यांबरोबर चालायचं.
चालायचं, ठीक आहे.
हा हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी. कपडे मिळाले?
मिळाली मिळाली. बघा, या माऊलींनी फार सेवा केलेली आहे आणि फार त्यांना गवळणी वगैरे त्यांच्या फार पाठ आहेत. आपण पुढच्या पुढच्या मुक्कामी ठिकाणी आपण त्यांच्या एक दोन गवळणी आपण त्यांच्या गाऊन प्रेक्षकांसाठी गातील असे त्यांनी सांगितलं होतं. पण माऊलींनी फार सेवा केलेली आहे वारकऱ्यांची. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हे टेलर इकडे.
मला चहा पिऊ दे.
थांबा थांबा, नाही नाही, ते त्यांच्या मनावर घ्या, त्यांच्या मनावर घ्या. रामकृष्ण हरी. महाराज, हे बघा, हरिभक्त परायण गणेश महाराज मांढरे यांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती फार महान आहे.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
तर महाराज,
बोला.
फक्त आम्हाला आहे ना एक 5 मिनिटच वेळ द्या. पंढरीची वारी का करावी?
पंढरीची वारी जीवाला आनंद मिळतो एक संसारातून बाहेर पडण्यासाठी आणि 15 दिवस कुठलाही संसाराचं घरचं कुठलंही टेन्शन राहत नाही आणि भगवान परमात्म्याच्या दर्शनाची आस राहते, यासाठी वारी करायची.
हा. नाही, पण संतांनी सांगितलंय का ज्यावेळेस वारकरी पंढरपूरला जातात त्यावेळेस त्यांच्या पायापुढं असं अन सुखाची लोळवून दे, जे सुख आहे सुख सुखा.
हा. हा. हो, पंढरीसारखं सुख नाही कुठे.
हा हा.
कारण बाकीच्या तीर्थाला तुम्ही जा, तिथं तुम्हाला देव भेटेल, पण भगवान हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
हा हा. हम्म हम्म.
आयसा विटेवर देव कुठे? कारण देव आहेत बाकीच्या ठिकाणी, पण विटेवरच्या देवासारखे त्या पंढरी परमात्म्यासारखा देव नाही कुठे.
नाही नाही, वारकऱ्यांच्या पुढं सुख, आपलं सुखाच्या राशींची लोळण होते त्याविषयी.
हा हा, याच्यात सुख आहे ना राजा.
हा हा.
कारण पंढरीसारखं सुख नाही.
हा.
तुकोबाराय नामदेव महाराज सांगतात ना, सुखालागी करीची तळमळ तरी तो पंढरीशी जाई एक वेळ.
हा. हा हा.
पंढरपूर सारखं सुख कुठंच नाही जगामध्ये.
हम्म
कारण बाकीचे देवता हे आपल्या पोटासाठी हे करतात, पण पंढरपूरचा देव भक्तासाठी युगे 28 युग त्या विटेवरती उभा आहे.
हम्म. हा. हो.
आणि भक्तांच्या कळवळीसाठी तो भक्तांच्या हाकेसाठी धावण्याकरता तो त्या विटेवरती उभा राहिला.
हम्म.
आणि एवढंच नाही तर भक्तासाठी तो कधीही उभा राहायला तयार आहे भक्तासाठी, किंवा राखेबळीचा दारवंटा भक्तांना हाक जरी दिली तरी तो धावणार.
हम्म.
आणि या सोहळ्यात सुख आहे, बाकीच्या सोहळ्यामध्ये सुख नाही, बाकीच्या तीर्थामध्ये सुख नाही.
हम्म.
तसं सगळी तीर्थ सकाळी सकाळी तिथं येत असतात पंढरपूर.
रोज का फक्त आषाढी वारीच्या वेळेस?
हा, रोज सकाळ, हा नाही नाही, रोज येत असतात सकळ तीर्थे मध्यान्हकाळी येते पुंडलिका जवळ आंघोळी करत असतात, रोज येत असतात.
हा हा. हम्म. पण महाराज समजा वारी केली, दर्शन घेतलं, काकडा घेतला, पण लोकांना म्हणजे जे पाप नष्ट व्हायला पाहिजे किंवा
हा, त्याचं कारण चंद्रभागेची आंघोळ केली की तुमचं सगळं पाप निघून जातं.
नाही नाही पाप निघून जातं, पण त्याचा लोकांना अनुभव येतो का आपलं पाप निघून गेले?
हा, अनुभव येत असतो.
हा
अनुभव आपल्याला आता नाही येणार, अनुभव आपल्याला पुढे येणार आहे त्याचा.
हा.
लगेच मीठ खाल्लं किंवा काय खाल्लं तर तूप खाल्लं की रूप येत नसतंय, तसं लगेच आपल्याला अनुभव येणार नाही.
हम्म.
अनुभव आपल्याला पुढच्या पुण्य सामग्रीला उपयोग, यातून आपल्याला संसाराची उपजीविका नाही करायची, याच्यातून आपल्याला मोक्ष कसा मिळेल.
हम्म.
कारण भगवान परमात्म्याचा नुसता कळस पाहिला तरी मोक्ष मिळत असतो. तो का म्हणे मोक्ष देखील कळस, नुसता कळस पाहिल्यानंतर पुढच्या वाट आपल्याला संसारातून उपयोग याचा मोक्ष नाही मिळवायचा, तर आपल्या या देहरूपी संसारातून आपल्याला कसा मोक्ष मिळेल ते पाहायचं या वारीतून.
बरं महाराज, काही वारकरी आहे ना व्यसन करतात असं माझ्या निदर्शन आलेलं आहे.
हा हा,
मग तंबाखूचं व्यसन तर वारकऱ्यांना आहे.
बरोबर, हा
काय होते, गायक झालं, कीर्तनकार झालं, वादक झालं, टाळकरी झालं, अक्षरशः कधी कधी आपल्याला अशी म्हणायची वेळ येते का विनकरी सुद्धा तंबाखूचे व्यसन करतात.
हा हा, बरोबर आहे.
त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचे?
तर व्यसन आटपलं पाहिजे ह्या 15 दिवसात तरी कमीत कमी.
हम्म.
कसं आहे, आपण ज्याच्याकडे जातोय त्याच्याकडे जाण्यासाठी काहीतरी त्याग केला पाहिजे.
हा हा.
आणि वारी म्हणजे की व्यसन नाही पाहिजे, महत्वाचं ते.
हो हो. हम्म.
कारण कसं आहे, भगवान परमात्म्याची एकतर आपल्याला स्वच्छता ठेवायची आणि त्यातून आपण जर घाण करत असलो तर ते वारी केलेल्याचा उपयोग तरी काय.
हम्म. हा, म्हणजे माणसाच्या मनाची स्वच्छता करायची.
मना अगोदर मनाची स्वच्छता आणि मग बाकीची स्वच्छता केली पाहिजे.
हो. बरं महाराज, तुमचं वय किती आहे आता?
माझं वय 25 आहे.
25 आहे. मग तुम्ही सुद्धा तरुण महाराज आहेत, तर तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
बर, तरुणांना की व्यसनापासून दूर राहा आणि या वाटचालीसाठी या वारीसाठी यायचं, या धर्माच्या कार्यासाठी तुम्ही सहभागी व्हा, हीच माझी विनंती आहे.
हो. हा.
चांगल्या कार्यासाठी.
रामकृष्ण रे रामकृष्ण रे.
रामकृष्ण.
बघा, महाराजांचं फार बिझी शेड्यूल असतं वारीमध्ये, त्यांना गायन करायचं असतं, पखवाज वाजायचं असतो, टाळ वाजवायचं असतात, तरी पण त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या प्रेक्षकांना वारीविषयी माहिती सांगितलेली आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
काय इकडं आतमध्ये झालं.
चहा घ्यायचं इकडे.